Shree Kailasache Divya Darshan. Photography व संशोधन श्री रमेश कुंदूर.
हजारो वर्षांपासून हिंदू धर्मामध्ये Kailas Parvat हा पवित्र पर्वत मानला जातो. या पर्वताला फक्त परिक्रमा करता येते, परंतु पर्वतावर पाऊलही टाकता येत नाही. प्रथम आपण श्री कैलास पर्वताकडे तोंड करून उभे राहिल्यास आपल्या डाव्या बाजूस पाहूया. या प्रतिमेमध्ये श्री महादेवाची प्रतिमा आपणास अगदी स्पष्ट स्वरूपात दिसते. डोक्यावर जटा, कपाळावर भस्माचे पट्टे,
त्यावर महादेवांचा तिसरा डोळा,
सरळ नासिका, मुख, हनुवटी इत्यादी आपणास स्पष्टपणे दिसून येतात. श्री महादेवाच्या या प्रतिमेमध्ये हनुवटीजवळ बारकाईने पाहता मृत माणसांच्या कवट्या अस्पष्ट स्वरूपात दिसतात. श्री महादेवांच्या याच प्रतिमेजवळ श्री हनुमानाची सुंदर छायाकृती दिसते. या प्रतिमेमध्ये श्री महादेवाच्या डाव्या गालाजवळील बर्फाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेशाची संपूर्ण शेंद्री रंगातील उभी प्रतिमा किंचित बर्फातून चालत आल्यासारखे भासते. पितांबर नेसलेली अत्यंत नयनरम्य अशी श्री गणेशाची प्रतिमा एखाद्या कुशल चित्रकाराने रेखाटल्यासारखी वाटते.
या प्रतिमेमध्ये
आपल्या डाव्या बाजूस पाहिले असता पुन्हा भगवान महादेवाची प्रतिकृती दिसते. मस्तक, एक डोळा, नाक व तोंड, हनुवटी सारे अगदी स्पष्ट दिसते. या प्रतिमेमध्ये डावीकडील कोपऱ्यात नागराजाने वेढलेल्या शिवलिंगाचे दर्शन होते.
प्रतिमेमध्ये
आपल्या उजव्या बाजूस श्री गणेशाची भव्य प्रतिमा आपणास दिसू लागते. अगदी शांत मुद्रा असलेल्या श्री गणेश प्रतिमेचे संपूर्ण निरीक्षण केल्यावर डोक्यावरील मुकुट, कपाळावरील गंध, अर्धवट मिटलेला डोळा, एकदंत, सुपासारखे कान दिसतात. मात्र या कानाची रचना पाचफणी नागासारखी आहे. शांत मुद्रेतील श्री गणेश ही प्रतिमा अतिशय विलोभनीय दिसते. या प्रतिमेमध्ये बर्फामध्ये रेलून उभी असलेली श्री गणेशाची भव्य प्रतिमा आपणास दिसू लागते. पितांबर नेसलेला वस्त्रविभूषित श्री गणेश.
तसेच त्यांच्या उजव्या हाताला श्री रिद्धी देवता व डाव्या हातावर सिद्धी देवता बसलेली दिसत आहे.
अतिशय गौरवर्णी असलेल्या या मोहक रूपातील देवतेचे मुकुटापासून पायापर्यंतचे दर्शन अतिशय आश्चर्यकारक परंतु विलोभनीय आहे.
या प्रतिमेमध्ये
तळहातावर शिवलिंग घेतल्याचे दिसत आहे. तळहात आणि बोटे अगदी स्पष्ट स्वरूपात दिसतात. या प्रतिमेमध्ये श्री कैलास पर्वताच्या अगदी मध्यभागी श्री शिवलिंगाचे पुन्हा दर्शन घडते. शिवलिंगावरील डोळे व नागाची प्रतिमा आपणास उज्जैनच्या महाकालेश्वराचे दर्शन घडवतात.
या प्रतिमेमध्ये नवनाथांपैकी श्री मच्छिंद्रनाथांचे दर्शन होते.
अशी संपूर्ण वेशभूषा, केशभूषा, कपाळावर भस्म, वस्त्र, छाटी, भिक्षापात्र
असे श्री मच्छिंद्रनाथाचे रूप आपल्याला दिसते. मच्छिंद्रनाथांच्या अगदी शेजारी श्री पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घडते. डोक्यावर मुकुट, कटीवर हात व कानात मत्स्याकृती कर्णफुले असलेले श्री विठ्ठलाचं दर्शन आपल्याला घडते. कैलास पर्वतावरील या प्रतिमेत श्री महादेव व तुळजाभवानी यांचे शिवशक्ती रूपाचे दर्शन घडते.
यूट्यूबवर संपूर्ण डॉक्युमेंटरी मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू, कन्नड व इंग्लिश भाषेत उपलब्ध, ज्यात तुम्हाला चाळीसहून अधिक देवी देवतांच्या प्रतिमेंचे दर्शन घडेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचे यूट्यूब चॅनल श्री कैलासाचे दिव्य दर्शनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हर महादेव, बम बम बोले.